नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीस गेलं, आता दोन हजार पंचवीस आलं. लोकांना अशी चिंता असते की कोणता बिझनेस सुरू करायचा, असं कोणतं काम करायचं की खूप जास्त प्रॉफिट होणार, बिझनेसची ग्रोथ सुद्धा होणार व नुकसान सुद्धा सोसावं लागणार नाही. जेव्हा आपण एखादा नवीन बिझनेस सुरू करतो किंवा नवीन एका सेक्टरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो तेव्हा सगळ्यात आधी एकच मनात विचार येतो की हा बिझनेस बंद तर होणार नाही, यामध्ये मंदी तर येणार नाही किंवा माझ्या पैशाचं नुकसान तर होणार नाही. म्हणून मी तुमच्यासाठी असे बिझनेस आयडियाज घेऊन आली आहे ज्यामध्ये कधी मंदी येणार नाही, बंद सुद्धा येणार होणार नाही व नेहमी करता तुम्हाला खूप चांगला प्रॉफिट सुद्धा होऊ शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला पैसे इन्व्हेस्ट करायचं आहे किंवा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा अशा सेक्टरमध्ये जॉब करायचा आहे की जिथे खूप जास्त ग्रोथसुद्धा झाली पाहिजे, तर तुम्ही गेलं पाहिजे ट्रान्सपोर्टेशन बिझनेसमध्ये. आज ट्रान्सपोर्टेशन बिझनेस खूप वेगवेगळ्या सेक्टरमध्ये खूप जास्त ग्रो करत आहे. तुम्ही ॲमेझॉन कंपनीबद्दल तर ऐकलंच असेल. ॲमेझॉन कंपनी काय करते, एका जागेवरून प्रोडक्ट घेऊन दुसऱ्या जागी पोहोचवते. यासाठी ते कमिशन चार्ज करतात. तुम्हीच विचार करा की ते प्रोडक्ट ॲमेझॉन कंपनीचं आहे का? बिलकुल नाही. ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आधीच अवेलेबल होतं आणि कस्टमरसुद्धा मार्केटमध्ये आधी जायचे. पण ॲमेझॉनने एक प्लॅटफॉर्म तयार केलं आणि त्या माध्यमातून ते सामान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. त्यामुळे तो बिझनेस आज एवढा मोठा झाला आहे. तसेच फ्लिपकार्ट, मिंत्रा, मिशो, नायका अशा खूप साऱ्या कंपन्या आहेत ज्या एका ठिकाणावरून सामान घेऊन दुसऱ्या ठिकाणी पोहोचवते. जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा आपण स्विगी, झोमॅटोवरून ऑर्डर करतो. तुम्ही विचार करून बघा, ते रेस्टॉरंट आधीच उपलब्ध होतं, परंतु त्या ठिकाणी जाणे हे आपल्याला कंटाळवाणं वाटत असल्यामुळे आपण ते फूड ऑर्डर करतो आणि कोणी एक व्यक्ती ते आपल्याला फूड आपल्या घरापर्यंत पोहोचवते. इनडिरेक्टली तो बिझनेस एक ट्रान्सपोर्टेशनचाच आहे. आधी आपण बाहेर कुठे जायचो तर पर्सनल व्हेकलचा यूज करायचो, परंतु आता ओला उबेरसारखा बुक करतो. याचा अर्थ असा आहे की ओला उबेरसुद्धा ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस करत आहे. तुम्ही तुमच्या डोक्याला थोडी चालना देऊ शकता व ट्रान्सपोर्टेशन बिझनेसमध्ये जरूर जरूर इन्व्हेस्ट करू शकता. दुसऱ्या बिझनेसमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता व प्रॉफिटसुद्धा होऊ शकतो, तो म्हणजे फूड इंडस्ट्री. तुम्हाला माहीतच आहे भारतामध्ये लोकांना वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण किती आवडतं ते. भारतामध्ये शंभर दोनशे किलोमीटर नंतर वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण आपल्याला बघायला मिळतं. हीच तर एक भारताची स्पेशालिटी आहे. जर तुम्हाला जेवण बनवायला किंवा दुसऱ्यांना खाऊ घालायला आवडत असेल तर तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे.
तिसऱ्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुम्हाला खूप चांगला रिटर्नसुद्धा मिळू शकते, ते म्हणजे एज्युकेशन सेक्टर. प्रत्येक भारतीय आईवडिलांना असं वाटतं की आपली मुलं शिकून मोठी व्हावी आणि त्यांनी आपल्या जीवनात खूप तरक्की करावी. त्यामुळे ते आपली पूर्ण पुंजी आपल्या मुलांच्या शिक्षणाला लावतात. जर तुम्हाला टीचिंग करायला आवडत असेल तर तुम्ही एज्युकेशन सेक्टरमध्ये जरूर इन्व्हेस्ट केलं पाहिजे आणि यामधून तुम्हाला खूप चांगला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. जसं की तुम्ही शाळा सुरू करू शकता, कॉलेज सुरू करू शकता किंवा कोचिंग सेंटरसुद्धा सुरू करू शकता. एज्युकेशन सेक्टरमध्ये फक्त शाळा सुरू करणे, कॉलेज सुरू करणे याचा अर्थ असा होत नाही. जर तुम्हाला गिटार वाजवता येत असेल, क्रिकेट येत असेल तर ते तुम्ही मुलांना शिकवू शकता. यासाठी तुम्ही स्वतःचं इन्स्टिट्यूटसुद्धा सुरू करू शकता व या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे अर्निंगसुद्धा करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.